सर्वत्र धुवाधार पाऊस सुरू असून या पावसाने नदीनाले दुथडी भरून वाहत आहेत. MURTIJAPUR तालुक्यातील ग्राम पोही येथील अठ्ठावीस वर्षीय गर्भवती महिला पायल अंकुश मुळे तिला प्रसूती कळा येत असल्याने तिच्या पोटात दुखायला लागले. पुढील उपचारासाठी मूर्तिजापूरला नेण्यासाठी कुटुंबातील लोकांची घालमेल सुरू झाली. मात्र जिल्ह्यातील सततच्या सुरू असलेल्या पावसामुळे पोही ते माना या मार्गावरील उमा नदीला व पोही ते मूर्तिजापूर या मार्गावरील तापकाळ नदीला पूर असल्याने दोन्ही मार्गावरील पुलावरून पाणी वाहत असल्याने दोन्हीही मार्ग वाहतुकीसाठी बंद होते. प्रसूतीच्या परिस्थितीत असलेल्या या महिलेला उपचारासाठी तात्काळ नेणे गरजेचे असल्याने येथील सरपंच किशोर नाईक यांनी प्रशासनाला माहिती देऊन मदतीसाठी आवाहन केले. तेव्हा लगेच निवासी उपजिल्हाधिकारी संजय खडसे आणि उपविभागीय अधिकारी अभयसिंह मोहिते यांनी पिंजर येथील संत गाडगेबाबा आपत्कालीन शोध व बचाव पथकाने प्रमुख दीपक सदाफळे यांना माहिती देऊन तात्काळ रेस्क्यू ऑपरेशन करण्यासाठी आदेश दिले. यावेळी रेस्क्यू टीमने क्षणाचाही विलंब न करता आपली सर्च अँड रेस्क्यू रुग्णवाहिका व शोध व बचाव साहित्यासह सहकारी ज्ञानेश्वर मसाये, शरद महले, अंकुश सदाफळे, मयूर सळेदार, सागर आटेकर, सूरज ठाकूर, धीरज राऊत, महेश साबळे, महेश वानखडे यांच्यासह रवाना झाले. अवघ्या पंचवीस मिनिटात घटनास्थळ गाठून लगेच सीन ट्रेस केला. दोनशे फूट रुंदी पुलावरून पाणी वाहत होते. इमर्जन्सी प्लॅनिंग करून रेस्क्यू ऑपरेशन चालू केले. Life ring, life jacket, wire rope, head torch घेऊन एक मानवी चेन कव्हरिंग देण्यासाठी आपले स्विमर सज्ज केले आणि फास्ट फ्लोमधून घोडाचाल मार्गक्रमण करणारे अनुभवी असे चार अंडर वॉटर फ्लो वॉटरचे टॉपर स्विमर यांच्या खांद्यावर खाट देऊन यावर या महिलेला अतिशय खबरदारी घेत आणि वरचेवर धीर देत पुरातून त्यांच्यासोबत जाण्यासाठी तयार केले. कुटुंबातील सदस्यासह सुखरूप बाहेर काढण्यात आले. तात्काळ रुग्णवाहिकेने पुढील उपचारासाठी मूर्तिजापूर येथील हॉस्पिटलमध्ये दाखल केले. विशेषतः या संपूर्ण घटनेवर अकोलाचे निवासी उपजिल्हाधिकारी संजय खडसे, मूर्तिजापूरचे उपविभागीय अधिकारी अभयसिंह मोहिते, संदीप साबळे, नायब तहसीलदार मोहन पांडे वरचेवर संपर्कात होते. घटनास्थळी उपविभागीय अधिकारी अभयसिंह मोहिते, पोहीचे सरपंच किशोर नाईक, तलाठी माकोडे हे हजर होते. यावेळी गावातील नागरिकांचेही सहकार्य लाभले. जिल्हा आपत्ती व्यवस्थापनाचे तलाठी सुनील कल्ले, तलाठी हरिहर निमकंडे, दीपक सदाफळे, जीवरक्षक हे रेस्क्यू बोटसह मूर्तिजापूर येथे पोहोचले होते. रुग्णसेवक सुनील लच्छुवानी हे रुग्णवाहिका घेऊन हजर होते. यावेळी गर्भवती महिलेच्या कुटुंबियांनी सर्वांचे आभार मानले.
येथे दोन्ही नदीला पूर आल्यामुळे आमच्या गावामध्ये अतिशय महिलेला प्रसूतीच्या वेदना होत होत्या. तेव्हा आम्ही माननीय मोहिते साहेब यांच्याशी संपर्क साधला. मोहिते साहेबांनी आम्हाला तुरंत दीपक सदाफळे साहेबांचा नंबर दिला आणि आम्ही त्यांच्याशी संपर्क साधला. त्यांच्याशी संपर्क साधल्याबरोबर ते आमच्या पोहीला संत गाडगे बाबा आपत्कालीन शोध व बचाव पथक पिंजर, तालुका बार्शीटाकळी, जिल्हा अकोला यांनी संपर्क साधल्याबरोबर पंचवीस मिनिटामध्ये ग्राम पोही येथे हजेरी देऊन महिलेला रेस्क्यू करून आमच्या नदीच्या अलीकडे काढून संबंधित ॲम्ब्युलन्समध्ये आणून एकशे आठ आणि त्यांच्या रेस्क्यू टीमचे मी खूप खूप आभार मानतो.
बाळासाहेब गणोरकर, Vidarbha news, Murtijapur.